घडलेला आहे पाटसांगी गावामध्ये मी आता विजिट केले एका प्रकार झाला की साडे अकरा बारा वाजता सुमारे एक इसम आ, आ, दूसरा सोबत भांडण झालं आणि बारा आणि साडेबाराच्या सा दरम्यान त्यांनी चाकू घेऊन इथं स्टॅपिंग केलेलं असं प्रकार झाला जे इंचोड होता त्याला बार्शी हॉस्पिटलला शिफ्ट करताना तिथं बार्शी हॉस्पिटलमध्ये त्याला ब्रॉड डिक्लेअर डेड म्हणून असं घोषित झालेले आहे तर आम्ही तर स्पॉटला व्हिजिट केले सगळं चौकशी केल्यानंतर हे समोर येते की हे जे गौरव म्हणून नाव आहे ते आरोपीचं त्याचं आणि दुसरं च वैयक्तिक भांडण होतं आणि एक प्रेम प्रकरणं पण होतं ते मुलींना मार्च सोळामध्ये त्यांनी हेच ते गावाचं मुलींना इकडून घेऊन गेले होते तून एक इन्सिडेंट असं झालेलं आहे इथ वोटिंग पण सुरळीत चालू आहे आम्ही वरती कलेक्टर साहेबांना रिपोर्ट दिले आहे सगळ्या ऑब्झर्वर्सला पण रिपोर्ट दिले आहे कोणताही राजकीय व्यक्तीचा या पार्टीचा इथं संबंध नाही राजकारणाशी या घटनेचा कोणता संबंध आहे का नाही आहे काही लोकांच्या काही भावना का म्हणजे जाणून घेतल्यानंतर असं समजलं की आजचं जे काही वोटिंग चालू आहे त्या संदर्भातून राजकारणाच्या भावनेतून असं काय कृत्य घडल्याचं असं काही नाही तसं काही समोर येत नाही आता गावाले पण आहे सगळं शांतत चालू आहे आता कोणत्याही असं पार्टी या व्यक्ती यांचा कोणताही सहभाग नाही आहे त्यांचा वैयक्तिक काही इशूज होते त्यांचं भांडणातून एकही इन्सिडेंट झालेले आहे धन्यवाद थँक्यू